माणूस सहजच म्हणतो की दिवस पहिल्यासारखे राहिले नाहीत. दिवस तर तेच असतात, पण आपणच पहिल्यासारखे राहिलेलो नसतो हे आपणच विसरून जातो. मग कोणी परिस्थिती अभावी बदलतं तर कोणी जाणून बुजून बदलतो. हे ज्याच्या त्याच्या परिस्थितीवर अवलंबून असते. कडू आहे पण हे सत्य आहे. निसर्गाचे पण काही कालचक्र आहे. लहानपणी वेळ आहे, ताकद आहे, पण पैसे नाही. तारुण्यात ताकद आहे, पैसे आहे, पण वेळ नाही. म्हातारपणात पैसे आहे, वेळ आहे, पण ताकद नाही. निसर्गाला तोड नाही. म्हणून आहे तो दिवस सुखात आणि आनंदात जगा, कारण ही आयुष्य गेलेली वेळ पुन्हा मिळणार नाही. कधीही कोणाच्या बोलण्याने तुटून जाऊ नका आणि कोणाच्या बोलण्याने झुरत बसू नका. आपलं आयुष्य थाटात जगायचं. ज्याला आवडेल तो कौतुक करेल आणि ज्याला नाही आवडणार तो सोडून देईल. प्रयत्न जरूर करा, पण दुसऱ्यांना पराभूत करण्यासाठी नाही तर स्वतः जिंकण्यासाठी करा. असे सुंदर विचार ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पैसा त्या लोकांकडे जात नाही ज्यांना त्याची गरज असते. पैसा त्यांच्याकडे जातो ज्यांना त्याचा वापर करता येतो. विना रडता कांदा पण कापता येत नाही, मग हे तर आयुष्य आहे, सुखातच कसे जाईल? स्वतःची वाट स्वतःच बनवा, कारण इथं लोक वाट दाखवायला नाही तर वाट लावायला बसले आहेत. स्वप्न नवसाने पूर्ण होत नाहीत, त्याकरता मेहनतीचा डोंगर उचलावाच लागतो. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कोणीतरी विचार नक्कीच केला पाहिजे. इथे प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे सांगता येत नाही. आपलं आपल्या परिस्थितीवर नियंत्रण मजबूत असलं पाहिजे, कारण आजकालच्या जगात विष ओकणारे कमी नाहीत. पण जर तुमचं तुमच्या परिस्थितीवर नियंत्रण असेल तर असे लोक काहीच बिघडवू शकत नाही. माणसांमध्ये बदल तेव्हाच होतो, एक तर तो जेव्हा जास्त शिकतो किंवा अति दुखावला जातो. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या वेगवेगळ्या फलाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवांचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भागच पाडते.
सध्या मोठेपणाचा देखावा करणं ही तर एक फॅशन झाली आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की हा मोठेपणाचा देखावाच तुम्हाला एक दिवस कर्जबाजारी बनवू शकतो. त्यामुळे आहे तसेच राहा, सिंपल बट बेस्ट. बुद्धिबळाचा खेळ खेळता आला नाही तरी चालेल, पण समोरचा माणूस काय चाल रचतोय हे कळण्याइतकी बुद्धी आणि बळ नक्कीच असावं. अपमानाच्या पायऱ्यांवरून ध्येयाचा डोंगर चढायचा असतो, कारण जर अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काहीच किंमत उरली नसती. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर सोबतच राहतात. वाटेवरून चालताना वाटेसारखंच चालावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून वळावंच लागतं. खिचडी जर भांड्यात शिजली तर ती आजारी माणसालाही बरं करते, परंतु हीच खिचडी जर डोक्यात शिजली तर चांगल्या माणसालाही आजारी पाडते. दुसऱ्यांच्या घरी जाताना स्वतःचा मोठेपणा आपल्याच घरी ठेवून जा, कारण दुसऱ्या घरचे लोक त्यांचा मोठेपणा घेऊनच दारात उभे असतात. आयुष्य हे पेनड्राईव्ह नाही की आपल्या आवडीची गाणी त्यात लावू शकतो. आयुष्य तर रेडिओसारखं आहे, कधी कोणतं गाणं वाजेल हे आपल्याला समजणार पण नाही. यशाचे डोंगर नेहमीच सुंदर आणि रेखीव दिसतात, पण तिथपर्यंत जाण्यासाठी केलेला प्रवास कधीच सोपा नसतो. प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरते अपयश येते, मन खचून जातं, पण अशाही परिस्थितीत जे झगडणे सोडत नाही तेच जिंकतात. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असते की ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द न शब्द कोरला जात असतो. जो तत्वासाठी स्वार्थ सोडतो त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवावा, परंतु जो स्वार्थासाठी तत्व सोडतो त्याच्यावर उघड्या डोळ्यांनी सुद्धा विश्वास ठेवू नये. जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुमच्यात बदल घडवू शकते. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नसतो. असंख्य प्रयत्न करूनही जेव्हा काहीच हाती लागत नाही तेव्हा एक गोष्ट निश्चितच हाती लागत असते, ती म्हणजे आपल्याला आलेला अनुभव. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखीच होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचतात.
आनंदाचं नातं हे पैशांशी संबंधित नसतं, तर ते नातं हृदयाशी संबंधित असतं. कधीच असे म्हणू नका की आपले दिवस खराब आहेत. ठणकून सांगावे सगळ्यांना की काट्यांनी वेढलेला मी पण एक गुलाब आहे. भलेही यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. ओळख ही नावात नाही तर स्वभावात असावी लागते आणि मेहनत केल्याशिवाय श्रीमंत होता येत नाही. स्पष्टीकरण देण्यात आपला वेळ वाया घालवू नका. लोक फक्त तेच ऐकतात जे त्यांना ऐकायचं आहे. ज्यांच्या अंगावर खूप साऱ्या जबाबदारींचं ओझं असतं त्या व्यक्तीला हळूवार प्रेम व्यक्त करणं खूप अवघड जातं. कोणी कसाही असो, त्यांच्याशी इतके चांगले वागा की वाईटातल्या वाईट माणसाला देखील आपली कॉपी करण्याची इच्छा झालीच पाहिजे. या जगात सर्वात दुःखी मी आहे ही भावना जर तुमच्यात येत असेल ना, तर बागेत फिरण्याऐवजी फक्त एकदा उघड्या डोळ्यांनी रात्री फुटपाथवर किंवा बस स्टँडवर फेरफटका मारून या. मग तुमचा गैरसमज नक्कीच दूर होईल. तुमच्या लक्षात नक्कीच येईल की जे आयुष्य आपण जगत आहोत ते कोणाचे तरी स्वप्न असते. म्हणून प्रत्येक दिवस आनंदात जगा. अनोळखी अनोळखी म्हणत असतानाच एकमेकांची सवय होऊन जाणे म्हणजेच खरी मैत्री होय. असेच पॉझिटिव्ह विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.